लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता 14 तारखेच्या दरम्यान जाहीर होण्याची शक्यता आहे अशी चर्चा सुरू आहे. आचारसंहितेच्या आधी जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी सगळे पक्ष कामाला लागलेत. त्यामुळे आता महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचं सूत्र ठरवण्याच्या हालचालींना वेग आलाय. महायुतीमध्ये भाजपने जास्त जागांवर दावा केल्याने एकनाथ शिंदे यांच्या गटाला सिंगल डिजिट जागा मिळणार या चर्चांनी वेग धरला होता. गेला आठवडाभर शिंदे 8 ते 9 किंवा जास्तीत जास्त 10 जागा लढवतील या चर्चा झाल्या. मात्र आता हे जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं असून शिंदे गट निदान 13 जागा आपल्याला मिळाव्यात यासाठी आग्रही असल्याचं समोर आलंय. याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची दिल्ली येथे भेट झाली असून या भेटीत जागा वाटपासंदर्भात दोघांच्या डील झाल्याच्या बातम्या समोर आल्यात. मात्र आता या डीलनुसार नेमकं अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यात काय चर्चा झाली आहे, एकनाथ शिंदेंना किती जागा मिळणार, कुठल्या उमेदवारांचं तिकीट कापलं जाणार आणि कोणता मतदारसंघ शिंदेंना मिळणार हे सर्वच या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिला मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या बैठकीत नेमके काय निर्णय झाले? तर मागील काही दिवसांपासून शिंदे गट आणि भाजपमध्ये जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. मात्र भाजपने जास्त जागांवर दावा केल्याने शिंदेना केवळ सिंगल डिजिटच जागा मिळणार असं बोललं जात होतं. मात्र शिंदे गट हा निदान आपल्याला स्टँडिंग खासदार आहेत तेवढ्या 13 जागा तरी मिळाव्यात यासाठी आग्रही दिसत होता. माझ्या खासदारांची तिकीटं कापू नका अशी मागणी शिंदेंनी अमित शहांच्या मुंबई भेटीत केली होती, अशा बातम्या देखील समोर आल्या होत्या. त्यानंतर आता एकनाथ शिंदेंनी दिल्लीत अमित शहा यांच्याशी चर्चा करून 12 ते 14 जागा आपल्याला मिळाव्यात अशी मागणी शिंदे गटाने केली आहे. या मागणीवर अमित शहांनी होकार दिला असून शिंदेंना 13 जागा मिळणार असल्याचं बोललं जातंय. भाजप आपल्या कोट्यातल्या जागा कमी करून एकनाथ शिंदेंची मागणी पूर्ण करणार असं चित्र सध्या तरी निर्माण झालंय. पण भाजप आता शिंदेंना 13 जागा द्यायला असाच तयार झालेला नाहीये, तर शिंदेंना देखील त्या बदल्यात काही महत्त्वाचे कॉम्प्रोमाइज करावे लागणार आहेत. ते कोणते? तर पहिलं कॉम्प्रोमाइज म्हणजे शिंदेंना मुंबई भाजपसाठी सोडावी लागणार आहे. अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या बैठकीत मुंबई ही भाजपसाठी सोडण्याचा निर्णय झाल्याचं समोर आले. मुंबईतील 6 पैकी 5 लोकसभा मतदारसंघ हे भाजपला सोडण्यासाठी शिंदे तयार झाल्याचं समोर आले. केवळ राहुल शेवाळे खासदार असलेले दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाला मिळणार आहे, तर इतर 5 मध्ये भाजप निवडणूक लढवणार आहे. सध्याच्या मुंबईतलं समीकरण पाहता शिंदेकडे मुंबईतील 2 खासदार आहेत, एक राहुल शेवाळे आणि दुसरे म्हणजे गजानन कीर्तीकर. त्यामुळे आता राहुल शेवाळे यांच्यासाठी दक्षिण मध्य मुंबई सेफ झाला असून त्यांच्या तिकिटावर शिक्कामोर्तब झालाय. मात्र आता गजानन कीर्तीकर यांच्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेच्या जागेच्या बदल्यात शिंदेंनी भाजपकडे ठाण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता गजानन कीर्तीकर पुन्हा निवडणूक लढवणार का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मात्र आता दोनदा खासदार असलेल्या गजानन कीर्तीकर यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता मुंबई शिंदेंच्या हातून निसटल्याचं चित्र आहे. त्यामुळे शिंदेंना बाकी मतदारसंघ मिळाले असले तरी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या दृष्टीने भाजपने मुंबई पूर्णपणे आपल्या ताब्यात घेण्यासाठी 5 मतदारसंघ पारड्यात पाडून घेतलेत असंच म्हणावं लागतं. त्यामुळे आता मुंबईतील गजानन कीर्तीकरांच्या दक्षिण मध्य मतदारसंघाच्या बदल्यात शिंदेंना ठाणे मतदारसंघ मिळणार आहे. भाजपमधील नेत्यांनी आतापर्यंत एकनाथ शिंदेंच्या जवळपास सर्वच मतदारसंघांवर दावा केल्याचं चित्र आहे. यामध्ये शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याचा देखील समावेश होता.
ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला असण्याबरोबरच शिंदे ज्यांना गुरु मानतात अशा आनंद दिघेंची कर्मभूमी देखील आहे. त्यामुळे एक प्रकारे शिंदेंनी मुंबईच्या बदल्यात आपला बालेकिल्ला ताब्यात ठेवल्याची रणनीती आखली आहे असं म्हणता येत आहे. त्याचबरोबर भाजप ठाणे लोकसभा शिंदेंना सोडेल असं म्हणण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ठाण्यात 67 आजी माजी नगरसेवक शिंदेंसोबत आहेत. नवी मुंबईतील 38 आजी माजी नगरसेवकांनी देखील त्यांना पाठिंबा दिलाय. ठाणे किंवा नवी मुंबईत भाजपचे फारसे अस्तित्व नाहीये, त्यामुळे भाजपला ठाण्यातून निवडून येण्याबद्दल फारसा विश्वास नसल्याने भाजपने ठाणे शिंदेंना ठेवण्याचा निर्णय घेतलाय. कल्याण आणि ठाणे हे दोन मतदारसंघ काही केल्या शिंदे गटासाठी महत्त्वाचे आहेत. कल्याण मतदारसंघावर श्रीकांत शिंदे यांचं तर ठाणे मतदारसंघावर स्वतः एकनाथ शिंदे यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे आता शिंदेंना कीर्तिकरांच्या मतदारसंघाच्या बदल्यात ठाणे मिळणार असल्याने हे डील शिंदेंच्या पथ्यावर पडताना दिसतंय. मात्र आता या बदल्यात शिंदेंना पुढचं कॉम्प्रोमाइज करावं लागेल, ते म्हणजे मतदारसंघ जरी शिंदेंना मिळाले असले तरी उमेदवार निवडीचे हक्क मात्र भाजपकडेच राहणार आहेत. भाजप जरी शिंदेंसाठी 13 मतदारसंघ सोडायला तयार झाला असला तरी फक्त जिंकून येणाऱ्या उमेदवाराला तिकीट देण्याच्या अटीवर भाजप अजून देखील ठाम आहे. त्यामुळे भाजपने शिंदे गटाचे उमेदवार निवडण्याचे अधिकार देखील स्वतःच्याच ताब्यात ठेवलेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता भाजपने मतदारसंघ शिंदेंना सोडताना काही मतदारसंघात उमेदवार बदलण्याची अट देखील शिंदेंसमोर ठेवली आहे. यामध्ये हातकणंगलेचे धैर्यशील माने, हिंगोलीचे हेमंत पाटील, यवतमाळ वाशिमच्या भावना गवळी यांच्यासह इतर 2 खासदारांच्या जागी नवीन उमेदवार देण्याची अट भाजपने ठेवली आहे. या खासदारांबद्दल जनतेतून नकारात्मक अहवाल आल्याचा भाजपचा दावा आहे. त्यामुळे तेथे उमेदवार बदलावेत अशी अट अमित शहा यांनी शिंदे यांना घातली आहे. त्यामुळे आता या धैर्यशील माने, हेमंत पाटील, भावना गवळी यांचं तिकीट कापलं जाणार हे जवळपास निश्चित झाले असंच म्हणावं लागेल. या व्यतिरिक्त रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मतदारसंघात देखील नवीन उमेदवार देण्याची अट भाजपने ठेवल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता मुंबईतील 5 मतदारसंघ आणि उमेदवार निवडण्याच्या अधिकाराच्या बदल्यात एकनाथ शिंदेंना 13 मतदारसंघ आणि ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला मिळत असल्याने अमित शहा आणि शिंदे यांच्यातील डील हे एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावर पडताना दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील 5 जागा आणि उमेदवार निवडीचे अधिकार भाजपला देऊन योग्य निर्णय घेतलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.